आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, क्रांती ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बोलो बोलो.
हजारो वर्षांपासून जो समाज गुलामगिरीत अडकलेला होता, त्या समाजाला जोखडातून मुक्त करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं मूकनायक आहेत. मानवमुक्तीचा लढा लढणारे प्रकांड पंडित बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी झाली. आडगाव स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रक टर्मिनल येथेही अध्यक्ष भारत जाधव आणि कार्याध्यक्ष सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यानिमित्त संपूर्ण ट्रक टर्मिनल परिसर सुशोभित करण्यात आला होता. मनपाच्या स्थायी समितीचे माजी सभापती संजय साबळे, वंचित बहुजन आघाडीचे नेते पवन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या सोहळ्यास आडगाव आणि परिसरातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून आपल्या मुक्तिदात्यास अभिवादन केले. प्रारंभी अध्यक्ष भारत जाधव आणि कार्याध्यक्ष सचिन जाधव यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धम्मवंदना घेतली. याप्रसंगी माऊली हॉटेलचे संचालक तानाजी शिंदे आणि श्री रहाणे बिल्लूभाई, आरपीआयचे नेते राजाभाऊ पगारे, जखुरा शेठ, राकेश भाटी, मंगल भाटी, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे शकुनी मामा छाजेड, जुगनू हॉटेलचे संतोष भागवत, मोटार मालक संघटनेचे सचिन जाधव, नितीन यांनी भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी मान्यवरांनी या देशात समतेचं राज्य प्रस्थापित होऊन सुख शांतता नांदावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
आपण मोठी चळवळ उभी केली पाहिजे. गेल्या 10 वर्षात देशात अशी परिस्थिती निर्माण झाली का मी बोलल तोच कायदा, मी बोलल तोच हुकूम, असं न होता आपल्या देशात 1952 साली संविधान लागू झाली, याची जाणीव आपल्या सर्व बहुजन समाजाला झाली पाहिजे. सर्व बहुजन समाज एकत्र आला पाहिजे. बहुजन समाजाबरोबर आपला मुस्लिम बांधवसुद्धा आपल्याबरोबर आहे. संविधान वाचलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रित पुन्हा एकत्र होऊया.
सचिन भाऊ जाधव हा प्रत्येक जयंती महापुरुषाची साजरी करत असतात आणि थाटामाटाने ते उत्साहात पूर्ण करत असतात. आणि यावेळेस आमचं भाग्य आहे की आम्हाला भेट देता आली. असंच त्यांनी त्यांच्या हातून कार्यक्रम घडत राहो, त्यांच्या हातून या समाजाची, देशाची सेवा घडत राहो.
बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर महेश मित्र मंडळ जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देत आहे. तसेच भारतभाऊ जाधव अध्यक्ष, तसेच सचिन जाधव यांच्या इतर जयंतीनुसार तमाम सालाबादाप्रमाणे तमाम आडगाव नाशिक वतीने यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहे.
माझ्या समाजातील बांधव यांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. ट्रक टर्मिनल सचिन जाधव, अध्यक्ष सचिन जाधव व भारत जाधव यांच्याकडून तमाम भीमसैनिकांना व गावकऱ्यांना व हार्दिक शुभेच्छा.
आडगाव येथील मंडळाचे मी अभिनंदन करतो का बाबासाहेबांच्या जन्मदिनी एवढे चांगले उपक्रम राबवतात आहे. आमच्या मोटर मालक कामगार वाहतूक संघटनेकडून ह्या मंडळाचं मी आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्व देशाचे प्रेरणास्त्रोत आहे. यांनी आपलं संविधान लिहिलं आणि या संविधानावरच आपला देश पूर्ण चालतोय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी सर्वात पहिले विनम्र अभिवादन करतोय. आणि त्यानंतर आमची मोटर मालक संघटना ही 100% आपल्या मंडळाबरोबर राहील एवढी मी ग्वाही देतो.
जयंतीनिमित्त संस्थेतर्फे भोजनदान करण्यात आले. येथील ट्रक चालक, प्रवासी, परिसरातील नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. या प्रसंगी नितीन माळवदे, सामाजिक कार्यकर्ते अतुल मते, राजाभाऊ जाधव, रामभाऊ जाधव, रवींद्र जाधव, सुनील जाधव, बालाजी माळवदे आदी उपस्थित होते. जयंती उत्सवासाठी मानव जाधव, आर्यन जाधव, सम्यक जाधव, सोनू जगताप, भारत सूर्यवंशी, स्वराज जगताप यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अध्यक्ष भारत जाधव आणि कार्याध्यक्ष सचिन जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.